या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
येणारे अनावश्यक विचार. मग हे विचार भीतीदायक, चिंतादायक किंवा वाईट असे असू शकतात आणि हे विचार आपल्याला नको असताना आपल्या मनामध्ये अति तीव्रतेने येतात. वर्तमान काळातले, भूतकाळातले, सकाळचे, संध्याकाळचे सगळे विचार मनामध्ये फिरत राहतात. कसं होणार, काय होणार, चिंतेचे विचार असतात. आणि मग ह्या ऑब्सेसिव्ह रुमिनेशनमुळे व्यक्तीचा बराच वेळ या विचारांमध्येच निघून जातो. मग ह्याच्यामध्ये जर काही चिंतादायक विचार आले, म्हणजे समजा माझ्या मुलाचं कसं होणार किंवा माझ्या आईवडिलांचं कसं होणार, तर व्यक्तीला भीती वाटायला लागते. किंवा कधी कधी काही मेलेल्या लोकांचे चेहरे डोळ्यासमोर येणार आणि मग व्यक्ती घाबरायला लागते की असे चित्र माझ्या डोळ्यासमोर काय यायला लागलेले आहेत म्हणून, आणि ते चित्र येऊ नये म्हणून मग ती व्यक्ती काहीतरी कृती करायला लागते. त्याला नमस्कार. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो म्हणजे OCD, obsessive compulsive disorder, किंवा मराठीमध्ये आपण याला मंत्रचळ सुद्धा म्हणतो. त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एक म्हणजे ऑब्सेसिव्ह थॉट, म्हणजे मनामध्ये येणारे अनावश्यक विचार. मग हे विचार भीतीदायक, चिंतादायक किंवा वाईट असे असू शकतात आणि हे विचार आपल्याला नको असताना आपल्या मनामध्ये अति तीव्रतेने येतात आणि ह्या विचारांमुळे मग चिंता निर्माण होते, निराश वाटायला लागतं. आणि दुसरं म्हणजे कंपल्सिव्ह बिहेवियर, म्हणजे एखादी कृती जी हे पुन्हा पुन्हा येणाऱ्या विचारांमुळे आपल्याला करावीशी वाटते, त्याला आपण कंपल्सिव्ह बिहेवियर किंवा मेंटल कंपल्सिव्ह रिच्युअल असं म्हणतो. म्हणजे एखादी कृती करणं किंवा मनातल्या मनात एखादा काउंटिंग करणं, मनातल्या मनात देवाचं नामस्मरण करणं की जेणेकरून हे विचार कमी होतील, तर याला OCD म्हणतात. OCD हा आजार होण्याच्या मागचं कारण म्हणजे मेंदूमध्ये सिरोटोनिन रसायन कमी होतं आणि त्याच्यामुळे हे अनावश्यक विचार मनामध्ये यायला लागतात.
त्याचबरोबर स्त्री आणि पुरुष दोघांमध्येही समानरित्या या आजाराची लक्षणं दिसून येतात. अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत या OCD आजाराची लक्षणं दिसू शकतात. OCDचे काही प्रकार असतात. त्यातला पहिला प्रकार म्हणजे वारंवार हात धुणं. त्याच्यामध्ये ऑब्सेसिव्ह थॉट काय येतो मनामध्ये, की आपल्या हाताला काहीतरी जंतू लागलेले आहेत आणि मग हे जंतू शरीरात जाऊ नये किंवा कुठेतरी पसरू नये म्हणून व्यक्ती सतत हात धुत राहतो. आपण बघितलं की कोरोनाच्या काळामध्ये आपण सगळेच वारंवार हात धुवायचो किंवा सॅनिटायझरचा जास्त वापर करायचो. पण आता कोरोना संपून काही वर्ष होऊन गेली आहेत तरी सुद्धा आपल्या मनातनं ही भीती जात नाही आणि मग आपण कुठेही स्पर्श करताना घाबरतो, टेबलला, दरवाजाला किंवा कबडला. मग आपण त्या ठिकाणी हात समजा आपला चुकून लागला तर मग आपण वारंवार हात धुणार. मग किती वेळा हात धुणार तर प्रत्येकाचं वेगळं आहे, कोणी 2 वेळा धुतं, कोणी 3 वेळा धुतं. पण मग जर हात धुतल्यानंतर असं वाटलं की बुवा आपल्याला समाधान होत नाही हात धुवून, मग परत 2-3 वेळा हात धुणं. मग असा बराच वेळ या व्यक्तींचा हात धुण्यामध्ये जातो, आंघोळ करण्यामध्ये बराच वेळ जातो. तर याला ऑब्सेसिव्ह थॉट्स ऑफ कंटॅमिनेशन आणि कंपल्सिव्ह वॉशिंग असं म्हणतात. दुसरा जो प्रकार आहे त्याला म्हणतात की ऑब्सेसिव्ह डाऊट, म्हणजे मनामध्ये शंका निर्माण होणं की माझ्याकडनं गॅस सुरू राहिला किंवा माझ्याकडनं बटन सुरूच राहिलंय किंवा दरवाजा उघडा राहिलाय, म्हणून वारंवार ते चेक करणं, म्हणजे ऑब्सेसिव्ह डाऊट्स आणि कंपल्सिव्ह चेकिंग. मग व्यक्तीचा बराच वेळ या डाऊट्स किंवा चेकिंगमध्ये जातो. आता आमच्याकडे एक बँक एम्प्लॉई आले होते, तर ते कॅश काउंटरला बसायचे, पण त्यांना नोटा बरोबर दिल्या की नाही हे मनात शंका राहायची, म्हणून ते वारंवार त्या नोटा मोजायचे आणि अशामुळे काय व्हायचं, त्यांचं काम अफेक्ट व्हायला लागलं. मग असे अनेक प्रोफेशन्स आहेत ज्याच्यामध्ये या डाऊट्समुळे त्यांच्या कामाला विलंब होतो किंवा वेळ लागतो आणि त्याच्यामुळे त्यांचं काम अफेक्ट व्हायला लागतं. त्याला ऑब्सेसिव्ह डाऊट्स आणि कंपल्सिव्ह चेकिंग असं म्हणतात. मग तिसरं आहे ऑब्सेसिव्ह रुमिनेशन, म्हणजे विचारांचा रवंथ, म्हणजे अगदी वर्तमान काळातले, भूतकाळातले, सकाळचे, संध्याकाळचे सगळे विचार मनामध्ये फिरत राहतात. कसं होणार, काय होणार, चिंतेचे विचार असतात. आणि मग ह्या ऑब्सेसिव्ह रुमिनेशनमुळे व्यक्तीचा बराच वेळ या विचारांमध्येच निघून जातो. मग ह्याच्यामध्ये जर काही चिंतादायक विचार आले, म्हणजे समजा माझ्या मुलाचं कसं होणार किंवा माझ्या आईवडिलांचं कसं होणार, तर व्यक्तीला भीती वाटायला लागते. किंवा नकारात्मक विचार आले की मग माझ्या घरच्यांना काहीतरी वाईट होणार आहे, त्यांचा ऍक्सिडेंट होणार आहे, त्यांचं मरण होणार आहे, तर मग असे विचार आल्यानंतर ती व्यक्ती घाबरते आणि मग कंपल्सिव्ह रिच्युअल्स करायला लागते. म्हणजे काय की देवाचं नामस्मरण करणं, वारंवार देवाचं नाव घेत राहणं, किंवा मग मनातल्या मनात काही आकडे मोजणं की जेणेकरून हे विचार जे चिंतेचे हे कमी होते. तर हे पण एक प्रकारचं कंपल्सिव्ह बिहेवियरच आहे.
मग चौथा जो प्रकार येतो त्याच्यामध्ये देवाबद्दल वाईट किंवा घाणेरडे विचार मनामध्ये येऊ शकतात. त्याला ब्लास्फमस थॉट म्हणतात, की आपण ज्या देवांना मानतो त्या देवाबद्दल काहीतरी वाईट विचार येतात आणि मग व्यक्तीला खूप भीती वाटायला लागते की मी देवाबद्दल असा कसा विचार करू शकतो. मग हे विचार आल्यानंतर मग ती विचार कमी व्हावे म्हणून मग ती व्यक्ती सारखे सारखे काही कंपल्सिव्ह बिहेवियर करायला लागते ते विचार कमी होण्यासाठी. आता देवाबद्दल वाईट विचार आल्यामुळे मग व्यक्ती काय करते की देवाचा फोटो नको, मग घरामध्ये देवाची मूर्ती लावणार नाही किंवा मग ऑफिसमध्ये देवाची मूर्ती लावणार नाही किंवा देवाची मूर्ती ज्या ठिकाणी असेल तिथे जाणं ती व्यक्ती टाळायला लागते. तर याला ब्लास्फमस थॉट्स म्हणतात. जसे ऑब्सेसिव्ह थॉट्स असतात त्याचप्रमाणे ऑब्सेसिव्ह इमेजेस पण येतात. म्हणजे काय की डोळ्यासमोर काही चेहरे आठवणं, डोळ्यासमोर काही चित्र येणं, मग कधी कधी काही नग्न चित्र डोळ्यासमोर येणार, कधी कधी काही मेलेल्या लोकांचे चेहरे डोळ्यासमोर येणार आणि मग व्यक्ती घाबरायला लागते की असे चित्र माझ्या डोळ्यासमोर काय यायला लागलेले आहेत म्हणून, आणि ते चित्र येऊ नये म्हणून मग ती व्यक्ती काहीतरी कृती करायला लागते. त्याला ऑब्सेसिव्ह इमेजेस म्हणतात. तर हा आहे OCDचा आजार. आता OCDचा आजार जसं आपण बघितलं की सिरोटोनिन केमिकलच्या कमतरतेमुळे होतो. तर मग औषधं उपचार केल्याने, म्हणजे सिरोटोनिन वाढवणारी औषधं जेव्हा आपण त्या व्यक्तीला देतो तेव्हा या OCDचे जे विचार आहेत आणि हे जे सारख्या सारख्या होणाऱ्या कृती आहेत या कमी व्हायला लागतात. त्याचबरोबर काउन्सिलिंग म्हणजे सायकोथेरपी, मग त्याच्यामध्ये कॉग्नेटिव्ह बिहेवियरल थेरपी किंवा systematic desensitization, rational emotive behavioural therapy अशा अनेक प्रकारच्या थेरपीज आहेत ज्याच्यामध्ये व्यक्तीला काउन्सिलर जे आहेत ते व्यक्तीबरोबर बसतात, त्यांचे विचार काय आहेत, त्यांना ते कुठल्या कुठल्या कृती वारंवार करतायत ते सगळं स्टडी करतात आणि त्याच्यानंतर मग त्यांना ते थेरपी स्टार्ट करतात. आणि काय मेडिसिन आणि काउन्सिलिंग या दोघांच्या संयुक्त याच्याने पेशंट्सला चांगला रिलीफ मिळू शकतो.